नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची नोंदणी ही एकतीस ऑगस्ट नंतरही सुरू राहणार, आदिती तटकरे यांनी दिली माहिती. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या योजनेविषयी म्हणजे नोंदणीची एकतीस ऑगस्ट नंतरही सुरू राहणार याबद्दल काय अपडेट सांगितलेले आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा या ठिकाणी भगिनींनो तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची नोंदणी एकतीस ऑगस्ट नंतरही सुरू राहणार, आदिती तटकरे. बघा आदिती तटकरेंनी काय सांगितलेलं आहे. नुकत्याच सादर झालेल्या राज्याच्या अर्थसंकल्पामधून वित्तमंत्री माननीय श्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजनेची घोषणा केली होती. या योजनेच्या लवकरात लवकर अंमलबजावणीसाठी सरकारकडून युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत व कालच्या घडीपासूनच नारी शक्ती दूत हे ॲप या ठिकाणी अपडेट झालेलं आहे. बऱ्याच जणांचे फॉर्म हे कालच्या घडीलाच भरून झालेले आहेत. एकूणच त्याची अंमलबजावणी देखील जोशाने जोमाने चालू आहे संपूर्ण राज्यभर. बघा मात्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करताना महिलांना अनेक समस्यांचा सामना या ठिकाणी करावा लागत आहे. ही बाब या ठिकाणी लक्षात घेऊन काही बदल या ठिकाणी करण्यात आले आहेत आणि याच पार्श्वभूमीवर बोलताना राज्याच्या आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी देखील या योजनेबाबत महत्त्वाची अशी माहिती दिलेली आहे. बघा काय माहिती दिलेली आहे त्या योजनेविषयी महत्त्वपूर्ण अशी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठीच्या निकषामध्ये काही बदल देखील करण्यात आलेले आहेत. ते बदल देखील तुम्हाला माहीतच आहे. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी कुठल्याही एजंटच्या नादी न लागण्याचे आवाहन देखील आपल्याला देवेंद्र फडणवीस यांनी देखील केलेलं आहे, म्हणजे सरकारकडून या ठिकाणी केले जात आहे. मीडियाशी बोलताना आदिती तटकरे यांनी सांगितले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जाहीर केल्यापासून राज्यातील महिलांचा उदंड असा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. संपूर्ण महिला वर्ग एकूणच या योजनेच्या बाबतीत खुश झालेला आहेत असंही म्हटलं तरी वावगं ठरणार आहे.
बघा, सगळ्यात जास्त आनंद आहे की ही योजना ही अतिशय चांगल्या पद्धतीने सामान्य जनतेपर्यंत पोहोचते आहे. या योजनेला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे असे आदिती तटकरे यांनी सकारात्मक भूमिका मांडून असं देखील यांनी म्हटलेलं आहे. बघा, या योजनेची नोंदणी एकतीस ऑगस्ट नंतरही सुरू राहणार, याबद्दल सविस्तर अपडेट या ठिकाणी आपण पाहूया. बघा, माझी खात्री आहे की अधिकाधिक गरजू महिलांपर्यंत पोहोचवण्याचा शासनाचा उद्देश या योजनेच्या माध्यमातून पूर्ण होतो. दरमहा एक हजार पाचशे रुपये एवढा लाभ अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या सर्व माझ्या माता भगिनींना मिळणार आहे. अर्जाची प्रक्रिया देखील सुरू आहे. बघा, कालच्यापासून ऑनलाईन आणि ऑफलाईन दोनही पद्धतीने अर्ज सुरू झालेले आहेत. मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करू इच्छिते, नारी शक्ती ॲप या ठिकाणी एरर दाखवत होतं, परंतु कालच्या घडीपासून अपडेट झालेला आहे. पुन्हा एकदा अनइन्स्टॉल करून इन्स्टॉल करून घ्या. हे सर्व सर्व माझ्या भगिनींना मी सांगू इच्छिते. बऱ्याच जणांनी मला कमेंट केले होते की मॅडम एरर दाखवत आहे, तर आजपासून म्हणजे कालपासूनच चालू झालेला आहे. त्यामुळे अनइन्स्टॉल करून पुन्हा एकदा इन्स्टॉल करून ॲपमध्ये तुम्ही तुमची सर्व माहिती भरून फॉर्म तुम्ही स्वतः देखील भरून अंगणवाडीमध्ये नेऊन त्या ठिकाणी तुम्ही सबमिट करू शकता. बघा, या ठिकाणी अर्जाची प्रक्रियेसाठी आता दोन महिन्याचा कालावधी दिलेला आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत अर्जाची प्रक्रिया या ठिकाणी सुरू राहणार आहे, पण पण त्यानंतरही अर्जाची प्रक्रिया सुरू राहणार आहे. एक जुलै ते एकतीस ऑगस्ट ही फक्त पहिल्या टप्प्यातील नोंदणी आहे, यानंतरही नोंदणी सुरू राहणार आहे. या योजनेमध्ये ज्या महिला पात्र आहेत त्या कोणत्याही लाभापासून वंचित राहणार नाहीत, याची खात्री महायुतीचे सरकार म्हणून आम्ही घेऊ, अशी ग्वाही आदिती तटकरे यांनी दिली. बघा, दरम्यान या योजनेसाठी नाव नाव नोंदणी, अर्ज करणे आदी कामांसाठी होणारी जी गर्दी आहे ती गर्दी या ठिकाणी लक्षात घेऊन अर्ज करण्याची मुदत ही एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्याबाबत निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. तसेच अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देतानाच योजनेसाठी एकर शेतीची अट देखील वगळण्याचा या ठिकाणी लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वय वयोवर्ष ऐवजी एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्याचा आणि परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येईल, असा जो निर्णय आहे यावेळी या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने हे जे झालेले बदल देखील आपण वारंवार या वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत, तरी देखील बऱ्याच जणांना अनेक प्रश्न आहेत, कमेंट करत आहेत, त्यामुळे कालपासूनच अपडेट झालेला आहे प्रोफाईल. एकूणच तुम्ही फॉर्म देखील भरायला सुरू करू शकता. एकूणच या ठिकाणी या योजनेची जी नोंदणी आहे ती एकतीस ऑगस्ट नंतरही सुरू राहणार आहे. म्हणजे पहिल्या टप्प्यात एकतीस ऑगस्टपर्यंत मुदत दिलेला आहे, त्यानंतरही कदाचित मुदत वाढू शकेल, जसे की महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितल्याप्रमाणे. याबद्दल एकूणच म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची नोंदणी ही एकतीस ऑगस्ट नंतरही सुरू राहणार, आदिती तटकरे यांनी दिलेली संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल किंवा आपल्या या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.